मंग्या सरने तुला मायले बोलायचे म्हणे शाळामा.
सर ते बरं ना मग ते ना मायले शाळामा कितला आगाऊपणा करस तो, कितली मस्ती करस, अभ्यास बी नाही करस आखो.
मग काय वय ना मग काल दिन तू बी कोठे अभ्यास करीस नेऊन त्या शाळामा.
मग एक अर्धा दिन हुई जास तुना ते दररोज ना नाटके राहतस. आते सर पुरा बनकी जायले तुनावर, त्यामुळे तुना मायले बरायचे शाळामा. Morning sir.
Morning sir.
Good morning पोरे सोनी. काय पोरे सोन, काल दिस ना अभ्यास करेल शेतस का?
हा सर करियल शे मी.
मी पण करेल शे सर.
मंग्या मले तर वाटी राही ना आज बी अभ्यास नाही करेल शे तू.
सर मनी तब्येत खराब होती त्यामुळे अभ्यास काही होईना नाही सर.
असं शे का बेटा, काल दिन करी जो मग हं?
नाही गुरुजी, पटा चांगला होता तो. आधी त्यांनी दिनभर टीव्ही देखी, छोटा भीम देखस तो बकासूर.
अरे मंग्या, हाय तुनी बहीण काय सांगी राहिनी मले, खरं शे का ते?
<laughs> नाही सर, मनी बहीण खोटं सांगी राहिली तुमले. मी दिनभर आजारी होतो, पलंगवर पडेल होतो मी दिनभर. <laughs>
मंग्या जास्त नाटके नको करू तू, मम्मी आज शाळामा यावशे तुना बटा कारस्थाने सांगी मम्मी.
जाऊ दे चिंकी बेटा, तू जागावर बटा ते, तुनी माई यावशे ना शाळामा, मी बट देखील येसू. काय खरं शे काय खोटं शे ते बट मालूम पडी जे आपले.
हा सर. अरे मंग्या, काडिंग करे आजारी होता का तू?
तू तुन तुन देख रे, नाही तर शाळा सुटणार असा दोसू ना तुले. काय सर कसा ना साडे बोलावतं मले शाळामा?
शांताबाई, हाव तुमना मंग्या शाळामा बोलत्या मस्त्या करस.
का रे मंग्या, हाय काय की रे मी तुना बारामा?
नाही व आई, सोन्या बबले या शाळामा मस्त्या करतस, पोरेस ना नाव लेतस आणि सरुना ना मन नाव सांगितलेतस त्या.
सर मना मंग्या आगाव शे, पण तो अजून नादान शे, त्याला समजाय देत जेवान.
शांताबाई, त्याले साधा प्रश्न न उत्तरे सुद्धा नाही देता येतस.
असं का? विचारते त्याले प्रश्न, मी बी देखस ना येस का नाही त्याले.
सांग बरं मंग्या, एक आणि एक कितला होत असते?
सरनी कितला प्रश्न सोपं विचारा मले. <laughs> एक आर एक अकरा सर.
देखा, एक आणि एक दोन होतस आणि अकरा सांगी राय ना तो हुशार.
बराबर सांगा सर त्यांनी, एकावर एक अकरा तर होतच ना. तुमनं गणित बोलत कच्च शे सर. <laughs>
ते जाऊ द्या ते परंतु दिनी गोष्ट शे. तुमना मंग्यानी त्या बबल्याला शाळामा कितलं मार होत?
सर मग तो बबल्या मले मुंगूस मामा म्हणे राहता, मनीष मी त्याले मार होत.
मग तुम्हाला सांगता अशा माऱ्या माऱ्या करतस का शाळामा?
सर या इथली इथली गोष्टी काही सांगा नाही राहतीस का? चांगलं करा म्हणे मंग्यानी, त्यांना तडेच पाटापाट दी जाते.
शांताबाई, अशा गोष्टी नको शिकाळा तुम्ही त्याले, मारामाऱ्या करणं ही वाईट गोष्ट शे.
मग मार खावाना चांगली गोष्ट शे का सर? ते जब्बरनीच दुनिया शे सर.
हे बट जाऊ द्या, काल दिन तुमना मंग्यानी तब्येत बराबर नाही होती का?
काढीन का? काढीन ते चांगला होता तो घर, टीव्ही देखी राहता, खीर राहता.
शांताबाई, त्यांनी मना संगे खोटं बोल, मनी तब्येत बराबर नाही होती सर काल दिन. अरे मंग्या, असं खोटं बोलतेस का गुरुजीना संगे? हाई शिकारतेस का सर तुले शाळामा खोटं बोला ना?
<laughs> नाही मम्मी, आतेनी खोटं बोला मी, आतेनी करत जा.
बेटा, लढू नको, असं खोटं नाही बोललो सर ना संगे. गुरुजी असं शिकारतस का आपले?
नाही मम्मी, आतेनी खोटं बोलत जा, मी खरं बोलत जासू आणि मस्ती बी नाही करत जा आम्ही शाळामा हं.
सर आतेनी मस्ती करत जाव तो मी त्याला समजाय देल शे, शांत बटत जी तो अभ्यास करत जी. आणि आणि येना पुढे त्याने आगापणा करा, खोटं बोल, डायरेक्ट त्याला कुटी काढा ना. मी तुमले परवानगी दी देस आते. ते म्हणतस नाही का, चढी लागे चमचम, विद्या ही गमगम. जय खानदेश मित्र सोनी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय खानदेश.